पाऊस, तर त्याची टक्केवारी फार हललेली आपल्याला दिसते. हे सगळं काय आहे, चक्रीवादळ का होत आहेत आणि याचं पुढं काय होणार आहे आणि थांबवायचं कसं, या सगळ्याला एक व्यापक अशी काही एक चौकट आहे का की ज्या चौकटीमध्ये आपण या सगळ्या पर्यावरणाचा विचार केला पाहिजे. हे सर्व लक्षात घेऊन आज आपण या आपल्या दर महिन्याला पहिल्या तारखेला म्हणजे 1 तारखेला आपण जो अभ्यास वर्ग घेतो की ज्याला आपण मंथन अभ्यास वर्ग असं नाव दिलेलं आहे, त्या अभ्यास वर्गामध्ये बोलण्यासाठी आपण दोन अतिशय जाणत्या आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा प्रख्यात असलेल्या दोन तज्ज्ञांना बोलवलेलं आहे. एक आहे डॉक्टर गुरुदास नुलकर आणि दुसरे आहेत अतुल देऊळगावकर. आता यातले जे अतुल देऊळगावकर हे आहेत त्यांना अचानकपणे एक अतिशय तीव्र असा ब्रॉन्कायटिसचा हा अटॅक, ज्याला आपण म्हणतो, अटॅक म्हणणार नाही, इन्फेक्शन झालेलं आहे, त्यांना लागण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना प्रचंड खोकला येतोय. ते एक मिनिटं सुद्धा धड बोलू शकत नाही. त्यांनी खूप तीव्र औषधं घेतलेली आहेत त्याच्यावरती, स्टेरॉइड सारखी, परंतु त्यांना काही आतापर्यंत गुण आलेला नाही. त्याच्यामुळे त्यांनी त्यांची असमर्थता व्यक्त केलेली आहे. त्याच्यामुळे आपले दुसरे जे नियोजित वक्ते आहेत ते अर्थातच उपस्थित आहेत डॉक्टर गुरुदास नुलकर. तर मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचं श्रोत्यांचं स्वागत करतो आणि गुरुदास नुलकरांचा थोडक्यामध्ये परिचय करून देतो.
नमस्कार.
डॉक्टर गुरुदास नुलकर हे शाश्वत विकास केंद्र गोखले इन्स्टिट्यूटमध्ये जे आहे, गोखले इन्स्टिट्यूट पुण्याची Gokhale Institute of Politics and Economics, तिथे एक शाश्वत विकास केंद्र नावाचं एक सेंटर नव्याने सुरू झालेलं आहे. पर्यावरणीय बदल जे होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती शाश्वत विकास कसा व्हावा करावा याच्याबद्दल काही अभ्यास, चिंतन आणि जनसंपर्क करून काही योजना तयार करण्यासंबंधाने, तर त्याचे ते प्राध्यापक आणि संचालक आहेत. त्यांनी अर्थातच डॉक्टरेट केलेली आहे आणि त्यांचा पोस्ट डॉक् त्यांचा जो म्हणजे डॉक्टरेट नंतरचा त्यांचा जो अभ्यास आहे त्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ ऑस्ट्रेलिया यांच्या त्याचे एंडेवर फेलो म्हणून त्यांचं सध्याचं स्थान आहे. त्यांची 7 पुस्तकं या विषयावरती प्रकाशित झालेली आहेत. या पर्यावरण, इकॉलॉजिकल, नैसर्गिक संसाधन, उपजीविका या विषयावर त्यांनी विपुल लेखन केले आणि त्यांनी 7 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. आणि त्याच्यापैकी अनर्थशास्त्र हे जे पुस्तक आहे, जे आपण अर्थशास्त्र म्हणतो, त्यांनी अनर्थशास्त्र असं पुस्तक लिहिलेलं आहे. त्या अनर्थशास्त्र पुस्तकाला 2019चा महाराष्ट्र वाङ्मय पुरस्कार मिळालेला आहे. शेतापासून ताटापर्यंत या पुस्तकाला